कुपवाडमध्ये वाढदिवसाच्या कार्यक्रमात फायरींगचा प्रयत्न, राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यावर रोखले पिस्तूल, तिघा संशयितावर एम I D C पोलिसात तक्रार. कुपवाड शहरातील हॉटस्पॉट बनलेल्या वाघमोडनगर हमालवाडीमध्ये सोमवार रात्री एका तरुणाचा वाढदिवसाचा कार्यक्रम होता. या कार्यक्रमात जुन्या वर्चस्ववादातून राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या ओबीसी सेलचे शहर जिल्हाध्यक्ष सागर राजाराम माने, वय पस्तीस, राहणार राजाराम बापू हाऊसिंग सोसायटी, कुपवाड यांच्यावर पिस्तूल रोखत चाकूचा धाक दाखवून हल्ला करण्याचा प्रयत्न झाला. सागर माने हे मयत दत्ता पाटोळे यांचा कट्टर साथीदार म्हणून परिचित आहेत. सुमारे तीन वर्षापूर्वी दत्ता पाटोळे यांचा निगृह खून करण्यात आला होता. या घटनेनंतर वाघमोडनगरमध्ये वर्चस्ववादाची ठिणगी पडली. सोमवार रात्री सागर माने यांच्यावरही पिस्तूल व चाकूचा धाक दाखवत हल्ला करण्याचा प्रयत्न झाला. या प्रकाराने वाघमोडनगरमध्ये एकच खळबळ उडाली. याबाबत सागर माने यांनी कुपवाड एम I D C पोलिसात तक्रार दाखल केली असून तिघेजण संशयाच्या भोवऱ्यात अडकले आहेत. यामध्ये संशयित संदेश घागरे, किरण कोंडिगरे व अनिकेत कदम, तिघे राहणार वाघमोडनगर, कुपवाड या तिघांचा समावेश आहे. सोमवार रात्री वाघमोडनगरमधील मायाक्का मंदिराजवळ अनिल माने या तरुणाचा वाढदिवसाचा कार्यक्रम होता. यावेळी सदरची घटना घडली. घटनेची माहिती मिळताच मिरज उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा, स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे व कुपवाड M I D C police ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक भांडवलकर यांनी घटनेची सविस्तर माहिती घेतली असून संशयित आरोपींचा शोध घेण्यासाठी पोलीस पथके रवाना करण्यात आले आहेत.